राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
दिनांक 7/10/2025 रोजी दिवसा घरफोडी करून 43 तोळे सोने चोरीला गेल्याबाबत गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बावरकर घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली होती. गुन्हा उघडकीस आणण्यासाठी आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांचे एक पथक तयार करून दिवसा घरफोडी करणाऱ्या आरोपीचा शोध घेण्यासाठी पाचारण केले. तसेच जयदीप कळेकर यांच्या पथकातील police head constable Sandeep Gurav आणि उदयसिंह माळी यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार शिराळा आणि इस्लामपूर येथील घरफोडी संतोष मर्दान भोसले, मोहन निकळजा भोसले, दोन्ही राहणार तालुका आष्टी, जिल्हा बीड आणि अतुल नवनाथ काळे, राहणार बाकी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांनी केले असल्याचं समजत आहे. बीड जिल्ह्यात जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने त्यांना ताब्यात घेऊन त्यांचा शिराळा आणि इस्लामपूर येथे केलेल्या घरफोडीचा तपास केला असता सदरची घरफोडी आम्ही केली असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तसेच अतुल नवनाथ काळे यांचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी मोहन निकळजा भोसले याचा शोध घेतला असता सध्या तो आळेफाटा पोलीस ठाणे, तालुका जुन्नर येथे अटकेत असल्याबाबतची माहिती मिळते आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी आरोपी संतोष मर्दान भोसले याला ताब्यात घेऊन तपासकामी शिराळा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेला असून पुढील तपास शिराळा पोलीस करत आहेत.